Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. राज्यातील पाचव्या आणि शेवटच्या टप्प्यातील निवडणुकांसाठी वीस मे रोजी मतदान होत आहे. त्यामुळे मुंबईसह नाशिक, धुळेसह एकूण तेरा लोकसभा मतदारसंघात मतदान होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर राजकीय नेत्यांनी सभांचा धडाका लावलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मुंबईत रोड शो केला. त्यानंतर आज नाशिक आणि धुळे लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांसाठी शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महाविकास आघाडीची सभा नाशिकमधील सटाण्यात पार पडली आहे. या सभेमध्ये बोलताना खासदार अमोल कोल्हेंनी शेतकऱ्यांसाठी शरद पवारांचं योगदान विशद केलं. तसेच मोदी सरकार हे शेतकरी विरोधी आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी कसं मारक ठरलं यावरही त्यांनी भाष्य केलंय. अमोल कोल्हेंनी आपल्या भाषणातून बाजार समितीच्या कमानीवरील शरद पवारांचं नाव हटवल्यावरून हल्लाबोल केलाय. पिंपळगाव बसवंतला पंतप्रधानांची सभा झाली. जेव्हा इथे येऊन ते विचारत होते पवार साहेबांनी काय केलं, त्या पंतप्रधानांना बाजार समितीच्या कमानीवरचं नाव आधी झाकावं लागलं. अहो, कारण ज्यांनी हे उभं केलंय, ज्यांनी केवळ ही इमारत नाही, केवळ ही बाजार समिती नाही, केवळ कमान नाही, त्यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला स्वाभिमानानं उभं केलंय. त्यांच्या मातीत येऊन प्रश्न विचारताना पंतप्रधानांनाही प्रश्न पडला असेल म्हणून कमानीवरील नाव झाकावं लागलं. पण जेव्हा कमानीवरचं नाव झाकलं गेलं तेव्हा महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात याच भावना होत्या, अरे कमानीवर लिहिलेलं नाव काही काळापुरतं झाकू शकाल, पण शेतकऱ्यांच्या काळजावर कोरलेलं शरद पवारांचं नाव कसं झाकू शकाल, असं म्हणत खासदार कोल्हे यांनी सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल केलाय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, नाशिक. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.